नमस्कार मित्रांनो, वैभव मित्र या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. नेहमीच आपला आपुलकीचा प्रश्न, कसं तुम्ही ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. कारण मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप हा इंटरेस्टिंग आहे. मित्रांनो खास वैशिष्ट्य आमच्या या चित्रशाळेचं म्हणजे कारण खूप लांबून गणेश भक्त इथून मूर्ती घेऊन जातात. खूप वडिलोपा ज्यांच्या पंजोबा पार्जित त्यांचा तो व्यवसाय आहे. जवळजवळ त्या अगोदर काका होते, काका ऑफ झाले, त्याच्यानंतर त्यांची मुलं पाहतात ओंकार आणि अमोल. हे खूप छान. अमोल आणि ओंकार याबद्दल खास सांगायचं म्हणजे त्याने खूप आता बदल केलेला आहेत काही मूर्तींमध्ये, कलरमध्ये खूप नवीन व्हरायटीज त्याने आता खूप चांगल्यारीत्या बनवलेल्या आहेत. आणि ओंकार आणि अमोल हे त्यांनी वडिलांच्या नंतर खूप चांगल्या पद्धतीने तो व्यवसाय हँडल केलेला आहे, खूप चांगल्या पद्धतीने तो व्यवसाय चालवत आहेत. खरं तर वडील गेल्याच्या नंतर त्यांना खूप तारेवरची कसरत होती की त्याच्यानंतर त्यांचा प्रवास हा खूप मोठा आहे, कारण स्वतः मेहनत खूप त्या दोघांनी केलं, कारण त्यांचा प्रवास आम्ही खूप जवळून पाहिला. तिथे आमची जवळच आमची तिथे मराठी शाळा होती, 5वी ते 7वी तिथे शाळा होती, जवळच 2 मिनिटावर होती. आम्ही रोज मधल्या सुट्टीमध्ये वेळेमध्ये आम्ही रोज बघायला जायचो, अगदी रोज जाताना शाळेत यायच्या आधी, सुटल्याच्या नंतर आणि नंतर 8वी ते 12वी असा आमचा पैसा पडला प्रवास होता. पण तरीही आम्ही रोज येताना जाताना रोज, कारण आपली मूर्ती, आपलं गणपती कसं रंगवतात, काय करतात त्याचं पाहायला सर्वांना मला खूप इंटरेस्ट वाटायचं. त्यामुळे आम्ही रोज जायचो, रोज जायचो तिथे. <laughs> म्हटलं म्हणे जरा रोज रोज काय येत आहे, आहे तुमचा गणपती, नाही कोण घेऊन जाणार आहे. पण तो उत्साह खूप वेगळा असतो. आताही तितकाच उत्साह आहे, पण आता वेळ तितका देता येत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही जातोय, मी आणि माझा भाऊ सोबत असणार आहे. तो आता गणपती चित्रशाळेमध्ये मी आणि आमचे मोठे बंधुराज बघायला चाललोय, सिलेक्ट करायला चाललोय गणपती आमचा. पण अनेक आमच्या वाडीतल्या मुलांनी कधीच जाऊन सिलेक्ट केला, पण आम्ही थोडं कामामध्ये बिझी होतो. आता आम्ही दोघं भाऊ गणपती सिलेक्ट करायला चाललोय. आणि इथली खासियतमध्ये तुम्हाला माहीत कळेलच की खूप उत्कृष्ट पद्धतीचे गणपती इथे रंगवले जातात. खूप लांबून इथे गणपती लोक न्यायला येतात मूर्ती. पाहूयात, चला.
या विश्वाचा धनी तू देवा, गाजे तुझे त्रिखंडात नाव. अरे तूच निर्मिली ही सृष्टी सारी, तुझ्या शक्तीचा नसे कुणा ठाव. या स्वार्थी दुनियेत देवा, या स्वार्थी दुनियेत देवा, सुखाची मला वाट तू दाव.
मम अंतरिया नित्य वसतो तुझाच भक्तिभाव. ओढ तुझी लागली करुणा घना, आसमनी जागली दया घना. ओढ तुझी लागली करुणा घना, आसमनी जागली दया घना. तहान भूक हरली गजवदना माझी, तहान भूक हरली गजवदना येना लवकरी भुवारी लाडक्या गणा येना, लवकरी भुवारी लाडक्या गणा येना, लवकरी भुवारी लाडक्या गणा. स्वागतासाठी तुझ्या तुरली आतुरली दुनिया सारी. हे देवा, हे देवा, स्वागतासाठी तुझ्या तुरली आतुरली दुनिया सारी. हिरवा शालू ने सुनावनी अवनी सज्ज झाली, हिरवा शालू ने सुनावनी अवनी सज्ज झाली. आतुरल्या या मना संभाळना, आतुरल्या या मना संभाळना येना लवकरी भुवारी लाडक्या गणा येना, लवकरी भुवारी लाडक्या गणा येना, लवकरी भुवारी लाडक्या गणा.
मन हे माझे अधीर झाले, नेत्रही शिनले आता. हे देवा, हे देवा, मन हे माझे अधीर झाले, नेत्रही शिणले आता. चातक पक्षा परी गणेशा तुझीच वाट पाहता. चातक पक्षा परी गणेशा तुझीच वाट पाहता. नको अंत पाहू मूषक वाहना, नको अंत पाहू मूषक वाहना, येना लवकरी भुवरी लाडक्या गणा, येना लवकरी भुवरी लाडक्या गणा, येना लवकरी भुवरी लाडक्या गणा.
तर मित्रांनो, आमच्या अनंत चित्रशाळा धामणी या चित्रशाळेमधले आमचे गणपती, आमच्या मधल्या मोळ आणि ओंकार या दोन्ही सख्या भावांनी जे कलर काम केलं, जे गणपती केली, जे गणपती छान अशा सुबकरीत्या जे रंगवलेले आहेत, ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून जरूर कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. आणि या चॅनल कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओ सर्व तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. तर गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
बाय, काळजी घ्या, लवकर या. चाकरमान्यांनो.